पत्रकाराच्या लेखणीतूनच सामान्यांचा आवाज व्यवस्थेपर्यंत जात असतो. समाजाचे स्वास्थ्य राखण्याची जबाबदारी पत्रकारांवर असते, असे प्रतिपादन दैनिक ग्रामोद्धारचे कार्यकारी संपादक चंद्रसेन जाधव यांनी केले. सावित्रीबाई फुले महिला महाविद्यालयातील ग्रंथालय शास्त्र आणि मराठी विभागाच्या वतीने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनातर्फे जाहीर करण्यात आलेल्या नियम अटींचे काटेकोर पालन करत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी रयत शिक्षण संस्थेचे ऑडिटर व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेणकुदळे होते. कला शाखेच्या उपप्राचार्या डॉक्टर सुनीता घारगे, वाणिज्य शाखेचे उपप्राचार्य डॉक्टर तुळशीदास महानवर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना चंद्रसेन जाधव यांनी रयत शिक्षण संस्था आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यासोबत दैनिक ग्रामोद्धारचा तीन पिढ्यांचा स्नेह असल्याचे सांगितले. संस्थेच्या विविध शाखांच्या उभारणीतही दैनिक ग्रामोद्धारचे संस्थापक भाऊसाहेब तसेच जाधव परिवारातील सदस्यांनी योगदान दिल्याच्या आठवणींनाही त्यांनी उजाळा दिला. अध्यक्षीय मनोगतात प्राचार्य डॉक्टर शिवलिंग मेणकुदळे यांनी लोकशाही शासन व्यवस्थेत पत्रकारितेला अनन्यसाधारण महत्त्व असून पत्रकारांमुळे समाजात नैतिक मूल्ये टिकून आहेत, असे गौरवोद्गार काढले. यावेळी चंद्रसेन जाधव यांच्या हस्ते महाविद्यालयाच्या प्रतिबिंब या प्रसिद्धी फलकाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच सातारा शहरातील काही पत्रकार बंधू भगिनींचा प्रातिनिधिक स्वरूपात सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाच्या नॅक समन्वयक डॉक्टर जयश्री आपळे यांनी केले. मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक घनश्याम गिरी यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक निरंजन फरांदे यांनी तर आभार ग्रंथालय विभागाच्या प्रमुख प्राध्यापक आशा जिरगे यांनी मानले.